श्री स्वामी समर्थ. गुड मॉर्निंग सर्वांना. मी माधवी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजची बाहेरचं सडा रांगोळी ना वैभवी करत आहे आणि इथं सनराईज होत आहे पहा. खूप जास्त अशी मोकळी जागा नाही आहे माझ्याकडे. अशी भरपूर अशी उठल्या उठल्या झाडं वगैरे, मोकळा आकाश, पक्षी तुम्हाला दाखवावं म्हटलं आणि म्हटलं तरी आणि मला देखील पाहायला आवडतं, पण तसं नाही, ते दृश्य पाहण्याचं ना माझ्या नशिबामध्ये नाही आहे. पूर्ण पॅक असं अशा एरियामध्ये मी राहते. चला तर मग ब्लॉगला सुरुवात करूया. आज ना के पी एस सीची एक्झाम आहे ते इथं, मग त्याचं सेंटर वैभवीच्या स्कूलमध्ये आल्यामुळं ना तिचे एक्झाम सॉरी तिचं स्कूल ना दुपारी बारानंतर आहे, त्याच्यामुळं तिने बाहेरचं करून घेते. म्हणली कर म्हणलं, मग मी तिला पण सवय होऊन जाते नाही का लेकरांना अशीच कधी कधी त्यांच्या इच्छेनुसार करत असतील तर कर म्हणत असते. दूध काढून घेतले, दुधावरची साई वगैरे काढून घेतले मी आणि तूप बनवण्यासाठी साई भरपूर अशी जमा झालेलीच आहे, बनवावं लागणार आहे मला लवकरच. पण त्या अगोदर ना वैष्णवी वैभवीच्या टिफिनसाठी एक ना अगदी इन्स्टंट असं पनीरचा रोल बनवते मी. पनीर फ्रँकी म्हणू शकतो आपण. हेल्दी रेसिपी आहे, अगदी झटपट क्विक बनवून जाते, ती तुमच्यासोबत शेअर करते. आणि या पनीरला ना तुम्ही मॅरिनेट करून ना, म्हणजे सकाळी जर का तुम्ही गडबड असेल, तुम्ही वर्किंग जरी असाल ना, तर तुम्ही रात्रीच मॅरिनेट करून ठेवा. सकाळी पटकन एक पाच मिनिटांमध्ये होऊन जाते तुमची टिफिनची रेसिपी. आणि हेल्दी देखील आहे. याच्यामध्ये आपण काहीच याच्यामध्ये दुसरं ॲड करणार नाही आहोत, फक्त बेसिक दही, थोडेसे मसाले जे पण तुमच्याकडे आहेत, मग मग नाही का हळद, लाल तिखट, धने पावडर, थोडंसं आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे, थोडीशी का थोडीशी काळी मिरी पूड टाकते, थोडी कसुरी मेथी आणि पेरी पेरी मसाला ना माझ्याकडं होतं एक पॅकेट, आत्ता जस्टच रात्रीच फोडलेलं पण होतं. एकदा ओपन केले की जास्त वेळ मी त्याला तसंच ठेवून देत नाही, पटकन यूज करून संपवून टाकते, म्हणून ते पण यूज करून घेतले. नाही वापरलं तरी चालेल. चवीनुसार मीठ टाकले आणि एक दोन ते तीन चमचे ना तेल याच्यामध्येच टाकलेलं आहे मी. आणि हे छान बॅटर सगळं मिक्स करून घेऊन ना याच्यामध्ये पनीर टाकून आपण पनीर छान मॅरिनेट करून ठेवायचं आहे. टाईम असेल तर ठेवा एक दहा पाच दहा मिनिट, नसेल तर इन्स्टंट लगेच बनवायला घेतलं तरी चालतं. त्यासाठी ना एक कांदा, एक टोमॅटो आणि एक किंवा दोन शिमला मिरची घेते मी. तुमच्या मुलांना आवडत असतील म्हणजे कोणत्या पण भाज्या याच्यामध्ये वापरा, गाजर, बीन्स, कोबी वापरू शकता, काही पण जे खात नाहीत आणि जे तुम्हाला खाऊ घालायचं आहे ना मुलांना, सगळं याच्यामध्ये तुम्ही टाकून देऊ शकता.
तुम्ही पाहिलं तर.
मी पनीर ना आता आपण तेल वगैरे त्याच्यामध्ये सगळं ॲड केलेलं असल्यामुळे डायरेक्ट पॅनमध्ये मी ते पनीरचं सगळं बॅटर टाकले, सगळं मॅरिनेट केलेलं आणि त्याच्यातलं पूर्णपणे मॉइश्चर सुकेपर्यंत ना, म्हणजे थोडंसं सुकेपर्यंत त्याला शिजवून घेतले. आणि त्यानंतर वरून कांदा, टोमॅटो जे आपण कट करून ठेवलेलं होतं ते टाकून शेवटी टाकलं ना थोडंसं क्रंची भाज्या तशाच राहतात, म्हणजे अगोदरच जर का टाकलं ना पूर्णपणे त्या शिजून अशा मऊ पडतात. असं शेवटी टाकलं ना थोड्याशा क्रंची पण राहतात आणि खूप जास्त कच्च्या पण राहत नाहीत, म्हणून तशा टाकले. आणि पूर्ण पाणी त्याच्यातलं हे ड्राय झालं ना पूर्ण आपलं पनीर, त्यानंतर त्याला गॅस बंद करून ना थंड होण्यासाठी मी इथं ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत साईड बाय साईड इथं मी पिठाचे गोळे करून त्याच्या चपात्या देखील बनवून घेत आहे. आणि इथं तूप लावून चपाती ना अतिशय खरपूस अशी भाजून घेते मी. या यावरती ना आता आपण थोडंसं मेयोनीज, टोमॅटो केचप टाकून ना छान हे पूर्ण चपातीला लावून घेऊया आपण याचा स्प्रेड. यामध्ये पण आपण मसाले टाकू शकतो हा स्प्रेड बनवताना. याच्यामध्ये तुम्हाला जे हवे ते मिरी मिरीपूड किंवा पिझ्झा सीझनिंग वगैरे टाकू शकतो, पण मी काही नाही टाकत. आता आपण या पनीरच्या स्टफिंगमध्येच पेरी पेरी मसाला वापरले ना, त्याच्यामुळे अवॉइड करते मी. हे जे पनीरचं आपण सारण बनवलेलं आहे ते ठेवूया. आवडत असेल तर वरून कांदा, टोमॅटो, कोथिंबीर तुम्ही टाकू शकता. आणि हे रॅप करून वैभवीला इथंच खाण्यासाठी देत आहे मी. हे इथंच खाण्यासाठी देत होते म्हणून तिला मी तसं दिले होते. टिफिनला जर का द्यायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने देत चला. टिफिनला ना आपण चपातीला हे सॉस मेयोनीज नाही लावायचं. तसं जर का चपातीला लावलं ना आपण, ते चपाती त्यांचं लंच ब्रेक होईपर्यंत खूप अशी मऊ पडली जाते, पूर्णपणे ओलसर होते. मग आपण काय करायचं, टिफिनला देताना भाजीमध्येच थोडंसं मेयोनीज आणि टोमॅटो सॉस टाकायचं, भाजीमध्येच मिक्स करायचं. आणि जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात ना त्या पद्धतीने आपण याला फोल्ड करायचं आहे. म्हणजे कुठूनच अजिबात थोडं देखील बाहेर येत नाही. म्हणजे मुलं खातात ना हातात पकडून तर अजिबात सांडणार नाही आहे, याची पण काळजी आपल्यालाच घ्यावी लागणार आहे नाही का. तुमच्याकडे जर का टूथपिक असतील तर तुम्ही एखादी टूथपिक याच्यामध्ये ना लावून तुम्ही देऊ शकता. पण मग वैभवीला काही गरज नाही, म्हणजे खूपच मुलं छोटे असेल तर देऊ शकता तसं टूथपिक लावून. झालं, अगदी हेल्दी अशी ना पनीर फ्रँकीची रेसिपी आपली इथं बनवून तयार आहे. पण हजबंड हा नाश्ता करत नाहीत म्हणून त्यांच्यासाठी मी काय बनवते आणि उन्हाळ्यात माझ्या घरी कंटिन्यू ही रेसिपी बनलीच जाते ती देखील तुमच्यासोबत शेअर करते. इथं नाचणीचं पीठ घेतलेलं आहे मी, दोन चमचे पीठ घेतले. यामध्ये अगोदरच थोडंसं पाणी टाकून ना छान गुठळ्या मोडून घेतल्या आणि त्यानंतर मग गुठळ्या सगळ्या मोडल्यानंतर त्यानंतर गॅसवरती ठेवून हे नाचणीचं जे पीठ होतं चवीनुसार मीठ टाकून याला ना शिजण्यासाठी ठेवून देते. उन्हाळ्यामध्ये ना माझ्या घरी म्हणजे कंटिन्यू हे बनवलं जातं, पोटाला गारवा देखील देतं, हे थंडावा देतं, त्याच्यामुळं आवर्जून पितात आमच्या इथं. त्यानंतर इथं मी ताक बनवत आहे. दही घेतले, थोडंसं लसूण टाकले, एक तुम्ही जितकी पाहता तितकीच लाल मिरची टाकली, थोडीशी जिरे पावडर टाकत आहे मी, म्हणजे आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेते, मीठ टाकते आणि याचं ताक बनवून घेते. इथं काय करायचं आपल्याला, कोणती तर एक गोष्ट ना अशी फ्लेवरफुल बनवायची. आता मी इथं ताक मसाला ताक बनवत आहे, त्याच्यामुळं इथं हे जे नाचणीची जी मी गंजी म्हणतो आम्ही, आपल्या तिकडं काय म्हणतात, गंजीच म्हणत असतील, हां, ते जे बनवायला ठेवले ना त्याच्यात मी काहीच टाकले नाही, फक्त मीठ टाकून शिजवण्यासाठी ठेवलेलं आहे.
कारण इथं मी ताकामध्ये मी सगळं टाकते, लसूण वगैरे सगळं टाकते. ताक आपलं फ्लेवरफुल आहे म्हणून ती गंजी मी विदाऊट एनी फ्लेवरची बनवत आहे. पण इथं जर का तुम्ही ताक सिम्पल बनवलं ना, कोणत्याच फ्लेवरचं, फक्त मीठ टाकून जर का ताक बनवलं ना, मग निदान या गंजीला ना तुम्ही लसणाची कडकडीत अशी फोडणी द्या, कढीपत्त्याची फोडणी द्या आणि मग त्याच्यामध्ये ते गंजी शिजवा. म्हणजे दोन्हीपैकी कोणती तरी एक गोष्ट आपल्याला अतिशय फ्लेवरफुल बनवायची आणि एक अति अगदी सिम्पल बनवायची, म्हणजे त्याचा बॅलन्स ना छान होतो. दोन्हीतच फोडणी बिडणी म्हणलं की नाही छान लागत आणि दोन्ही सप्पक म्हणलं की पण नाही छान लागत. तुम्ही पाहत आहात मग थंड झाल्यानंतर एक अर्धा ग्लास ती नाचणीच्या पिठाची गंजी, त्यानंतर अर्धा ग्लास त्याच्यामध्ये हे ताक मिक्स करायचं आणि हे ना यांनी हाच नाश्ता करतात उन्हाळ्यामध्ये. उन्हातून जरी आलो ना आपण दुपारच्या वेळेस, सकाळी एकदा बनवून बनवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. उन्हातून आल्या आल्या असं थंडगार हवं असतं ना, असं थंडगार जर का मिक्स करून दिलं ना, खरंच आपल्या शरीराला देखील खूप हेल्दी आहे ही, म्हणजे हे पे हेय हे पेय एकदा नक्की तुम्ही ट्राय करून पहा जर का तुम्ही कधी पित नसाल ना. आणि छान लागतं चवीला. माझ्या मुली देखील आवर्जून पितात, आवडीने पितात. आणि म्हणजे माहेरी माझ्या पित नव्हतो, पण इथं ना सवय झाली आहे मला पिण्याची.
चला तर मग सकाळपासून तुम्ही पाहिलं एक दोन रेसिपी तुमच्यासोबत शेअर केले मी. त्यानंतर ना दिवसभर काही शूट केलेच नाही, कारण नाही का म्हणजे थोडंसं कारण तसं होतं. आणि म्हणजे आत्ता म्हणजे खरंच शूट करण्याचं अजिबात मन होत नव्हतं, पण थोडंसं जर का मी हे तुमच्यासोबत शेअर केलं ना तर तुमच्या देखील उपयोगी पडेल आणि म्हणजे थोडंसं तुम्ही जास्त काळजी घेऊ शकता तुमच्या परिवाराची असं मला वाटतं, म्हणून फक्त शेअर करत आहे हे मी तुमच्यासोबत. माझ्या घराच्या शेजारीच ना एक सात आठ वर्षाची मुलगी मुलगी होती. इतकी सुंदर इतकी सुंदर ती मुलगी होती, इतकी गोरी पान आणि ऐश्वर्या रायसारखे तिचे डोळे वगैरे होते, इतकी सुंदर ती मुलगी होती. पण मग ना दररोज दररोज सकाळी म्हणजे ते अगदी चीप क्वालिटीचे कुरकुरे असतात ना, एक रुपयाला दोन रुपयाला ते पोलोरिंग वगैरे भेटतात पहा, तसले ते मुलगी ना इतकी खायची ना. आणि घरचे पण म्हणजे तिची म्हणजे याच्यामध्ये सगळेच इन्क्लूड होते. तिचे आजी आजोबा पण खूप लाड करायचे आणि आईनी वगैरे पण म्हणजे आई देखील त्यांना घेऊन देत होते. म्हणजे ते आणि खूप खायचे, म्हणजे सकाळी सात वाजतासुद्धा उठल्या उठल्या ते सगळं खात होते त्यांनी. मग ते खाऊन खाऊन ना तिला म्हणजे ते इन्फेक्शन झालं होतं बॉडीमध्ये खूप असं, म्हणजे ते खाल्ल्यामुळंच मेन रिझन असल्यामुळं कुठं तर तिची तब्येत खूप बिघडली. आणि त्यानंतर लवकर लवकर खूप चांगले हॉस्पिटल पण त्यांनी ट्रीटमेंटसाठी नाही पकडले, तर त्यामुळं ना ती मुलगी नाही राहिली शेवटी. आज ते सगळं पाहून म्हणजे अंगावरती काटे येत होते अक्षरशः, एवढं असं झालेलं ना. आणि घराजवळचीच आहे, एक दोन तीन घरं सोडून. मग मला इथं हेच सांगायचं की खूप खूप काळजी घ्या तुम्ही मुलांची. आणि हे असलं चीप क्वालिटीचं तर ना अजिबात अजिबात देऊ नका मुलांना खायला. तुम्ही विचार करा, एक रुपये दोन रुपयाला ते कुरु काय ते पोलोरिंग आणि काय काय भेटतं. एक रुपये आणि दोन रुपयामध्ये काय येतं आजकाल, त्याच्यामध्ये किती चीप क्वालिटीचं माल, म्हणजे कसलं त्याच्यामध्ये काय वापरलेलं असणार आहे, ते कधी पॅक केलेलं कसलं किती असणार आहे.
अजिबात तुम्ही तुमच्या मुलांच्या बाबतीत ना हलगर्जीपणा करू नका. म्हणजे का मी असे पण पॅरेंट्स पाहिलेत की म्हणजे असे म्हणतात की अरे जेवण करत नाही आहे, राहू दे ते तरी खाऊन पोट भरतं की म्हणून देतात त्यांनी. किंवा जिथे मग आईवडील जरी देत नसतील ना तिथे आजी आजोबा देखील खूप लाड करतात ते लेकरांचा. आजी आजोबांचा देखील ना त्यांच्या लाडामुळे सुद्धा ना ही लेकरं अशी बिघडून जातात. जर का मुलं ऐकतच नसतील, जेवतच नसतील ना, तुम्ही खरंच काही वेळेस ना आपल्याला खूप असं स्ट्रिक्ट होण्याची देखील गरज आहे. त्यांना रागवा तुम्ही, लहानपणापासूनच सवय लावा ना. आता पण काय वेळ गेलेली नाही आहे त्यांना खरंच रागवून ओरडून करून ना आपल्याला स्ट्रिक्ट झालं तरी काही फरक पडत नाही. त्यां त्यांच्या चांगल्यासाठीच आपण करत आहोत. एक मला तर वाटतं एक दोन फटके देखील आपण सुरुवातीला मारायला काही हरकत नाही आहे. त्यांना ऐकतच नाही आहेत, त्यांच्या चांगल्यासाठीच आपण करतोय ना. खरंच पण ना वेळ आहे तोपर्यंतच आपल्या आपल्या कुटुंबाची काळजी घ्या तुम्ही. आणि अशा बऱ्याच बऱ्याच कितीतरी गोष्टी, कितीतरी रेसिपी असतात की आपण नाही का लगेचच इन्स्टंट पटकन मुलांना देऊ शकतो. म्हणजे तुम्ही वर्किंग असाल किंवा पटकन तुम्हाला म्हणजे मुलांचं पण नाही का लगेचच मागत असतात, त्यावेळेस आपण देऊ शकत नाही, तर काहीतरी तुम्ही असं फ्रीजमध्ये देखील बनवून ठेवू शकता. म्हणजे बाहेरचं देण्यापेक्षा ते तरी निदान चांगलं आहे. आपल्याला निदान माहीत तरी असतं आपण कधी बनवलेलं आहे, आपण त्याच्यामध्ये काय काय वापरलेलं आहे. मग आता बनवलेलं एक दोन दिवस झालेत, मग आपण देऊ शकतो का नाही ते तरी निदान आपल्याला माहिती असतं. हे तुम्ही बाहेरचं त्यांना खाऊ घालता, कधी बनवलेलं कधी ठेवलेलं त्याच्यावरती म्हणजे तुम्ही कल्पना करू शकता. त्याच्यामुळं प्लीज माझी ना सगळ्यांना खूप असं कळकळीची विनंती आहे. आज मी ते सगळं माझ्या डोळ्यासमोर पाहिलेलं आहे ना, अजिबात हलगर्जीपणा करू नका. असलं चीप क्वालिटीचं तर अजिबात एक रुपये दोन रुपयाचं तर ना ते मुलांना अजिबात त्यांच्या हातावरती ते पैसेच ठेवू नका, स्कूलला जाताना सुद्धा ठेवू नका. हेच मला फक्त तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. आणि त्या दिवशी मी याच्या अगोदर तुम्हाला दाखवलेले ते नाही का रेडीमेड गुलाबजामचा ते तो बॉक्स भेटतो, तो डॉगीसाठी आणला होता म्हणून तुम्हाला दाखवले ना. बापरे, तो मी डब्बा ओपन केला, इतका स्मेल आला त्याच्यामधून. तो डॉगीला सुद्धा मी तर यांना देऊ नका म्हणत होते, म्हणजे इतका खराब स्मेल आला ना, कसल्या तेलामध्ये तळलेलं त्याला आणि कसलं म्हणजे कधी पॅक करून ठेवलेलं. आणि आज ते गुलाबजामसुद्धा म्हणजे शाळेच्या बाहेर वगैरे खाल्लेले आहेत, खात आहेत. म्हणून ना अजिबात बाहेरचं पॅकेजिंगचं नसलं लो क्वालिटीचं फूड तर अजिबात देऊ नका. हेच फक्त मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. आणि मला वाटतं की म्हणजे ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली पाहिजे, बऱ्याच जणांना थोडीशी हेल्प होईल. खरंच तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. वेळ असतो तोपर्यंतच अलर्ट होऊन राहा, अलर्ट व्हा सगळेजण. काही नाही, मग आजचं बरंच मला महाशिवरात्रीचं, उद्या महाशिवरात्री आहे तर आजची थोडीफार तयारी तुमच्यासोबत शेअर करायची होती, पण काहीच केले नाही मी. म्हणजे केले पण म्हणजे एकतर एकतर मन पण नव्हतं शूट करण्याचं पण काही मन नव्हतं, पण ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवावी असं मला वाटत होतं. कारण माहिती आहे म्हणजे किती जणांना तर किती जणांच्या तर नशिबामध्ये ना मुलांचं सुख देखील नसतं, तर मग ज्यांना भेटलेलं आहे त्यांनी खरंच जपून जपून ठेवा तुमच्या मुलांना. हेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. मग आजचा व्हिडिओ मग मी इथंच एंड करते. भेटते नंतर पुन्हा एकदा महाशिवरात्रीच्या व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय, गुड नाईट.